नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. आज 26 जुलै महाराष्ट्रात कोसळणार धडकी भरवणारा पाऊस. पहा कुठे कुठे रेड अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणजेच IMDने राज्य आपत्कालीन कार्य केंद्राने आज 26 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात आज जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. मुंबईत सकाळी 12:35 4.8 मीटर उंचीची भव्य भरती अपेक्षित आहे, ज्यामुळे किनारपट्टीवरील सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. यामुळे हवामान खात्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा आणि किनारपट्टीवरील रहिवाशांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यासह घाटमाथ्यावर रेड अलर्ट. हवामान खात्याकडून पुणे आणि सातारा येथील घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात अतिमुसळधार पाऊस अपेक्षित असून कोल्हापूर आणि सांगली येथेही जोरदार पावसाची शक्यता आहे. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे स्थानिक प्रशासनाने धरणाच्या पाणी पातळीकडे लक्ष ठेवलं असून पूर नियंत्रणासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. विदर्भामध्ये गोंदिया आणि चंद्रपूरसाठीही रेड अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये Orange alert जारी करण्यात आला आहे. या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसू शकतो असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तसंच यामुळे येथील नद्यांना पूर येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मराठवाड्यात मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित असून कोकण आणि विदर्भाच्या तुलनेत पावसाचा जोर कमी असेल. औरंगाबाद, जालना आणि परभणी येथे काही तुरळक सरीसह ढगाळ वातावरण राहील.
तसेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे, असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. नाशिक, जळगाव आणि धुळे येथे मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. सध्या नाशिक आणि परिसरात पावसाचा जोर कायम असल्याने गोदावरी नदीला पूर येण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासन आणि नागरिकांसाठी काही सूचना दिल्या जात आहेत. पूर नियंत्रणासाठी नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता, धरण साठ्याचे नियोजन आणि आपत्कालीन बचाव पथकांची तयारी वाढवण्यात आली आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर मान्सूनचा जोर वाढला आहे. यामुळे 26 आणि 27 जुलै रोजी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.